Jay Bharat, जय संविधान. आदिवासी फणसवाडी घर बचाव आंदोलन दिवस बावीस, उपोषणाचा सातवा दिवस, साखळी उपोषणाचा सातवा दिवस, नववा दिवस. गेंड्याच्या कातडीचं हे सिडको प्रशासन बावीस दिवस झाले माझा आदिवासी बांधव या रायगडच्या सिडको भवनच्या बाहेर या ठिकाणी आंदोलन करतोय, उपोषण करतोय, परंतु याची दखल अद्यापही कुठलाही राजकारणी या कुठलेही कार्यकर्ते या प्रशासकीय पातळीवरती अद्यापही घेतलेले नाही. आम्हाला फक्त आश्वासनं दिली जातात की तुमचं पुनर्वसन करून, पण लिखित स्वरूपामध्ये असं कुठलाही एव्हिडन्स आम्हाला देत नाही. आमची या ठिकाणी आदिवासी बांधवाची एवढीच मागणी आहे की आमचं पुनर्वसन हे अधिकृत जागेवर झालं पाहिजे, परंतु सिडको प्रशासन या ठिकाणी असं म्हणतंय की आमच्याकडे अशी कुठलीच पॉलिसी नाही. एकोणीसशे सदुसष्ट पासून राहणारा हा माझा आदिवासी समाज, आदिवासी फणसवाडी करंजडे पनवेल या ठिकाणी राहणारा हा समाज सिडकोनी जी काही ब्रिटिश पद्धतीने जी काही कारवाई केलेली घरांवरती नऊ तारखेला, आणि ते कारवाई अद्यापही त्यांनी यांना न्याय दिलेला नाही. म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी त्यांना मारायचंय का? आमच्या ह्या सिडकोच्या गेटवरती आमचे ह्या ठिकाणी मुडदे पाडायचे आहेत का सिडकोला? का सिडकोला ह्या ठिकाणी रायगडमधून आदिवासी समाजाला संपवायचं आहे? हे कटकारस्थान या ठिकाणी सिडको प्रशासन रचतंय का? हे असे अनेक अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. या लोकांबरोबर इंडियन सोशल मुवमेंट संघटना पहिल्या दिवसापासून खंबीरपणे उभी आहे, ती आजही सुद्धा आहे. या ठिकाणी सविताताई सोनवणे असतील, किरण केणी असतील, या ठिकाणी मंजुला कातकरी असतील, माझे मित्र अजय नाईक असतील, या अनेक मंडळी या ठिकाणी ह्या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये सहभागी आहेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की एक कलेक्टर चिमणी एका रूममध्ये बंद झाली म्हणून ते कलेक्टर त्या खोलण्यासाठी, ते शटर खोलण्यासाठी जर एक कलेक्टर जाऊ शकतो तर हा आदिवासी बांधव गेले बावीस दिवसापासून या ठिकाणी उपोषण करतोय. त्या कलेक्टरला, या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला, त्या मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी ह्या लोकांची दया येत नाही, त्यांना वाटत नाही की यांना न्याय मिळवून द्यावा. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या आदिवासी समाजाला पण, रायगडच्या जो माझा आदिवासी समाज आहे त्याला माझं आव्हान आहे, संघटना राहिली बाजूला, समाज म्हणून या ठिकाणी एकत्र या आणि या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही लढा द्या. Jay Bharat, जय संविधान. लढेंगे. अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे हम हमारा हक मांगते, अरे हम हमारा हक मांगते. अरे सिडको प्रशासन हाय हाय, सिडको प्रशासन हाय हाय, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, भारतीय संविधानाचा.